माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अखेर पार पडली आणि अखेर अटीतटीच्या या लढतीत अजित पवार गटाच्या निळकंठेश्वर या पॅनलला विजय मिळताना दिसतो आहे. मी चेअरमन होणार या दृढनिश्चयावर ठाम असणाऱ्या दादांनी तावरे आणि मोठ्या साहेबांना या निवडणुकीत मागे टाकल्याचं पाहायला मिळत आहे. आताच्या प्राप्त आकडेवारीनुसार अजितदादांचे एकूण चार उमेदवार जिंकलेले आहेत आणि इतर उमेदवार ते आघाडीवर दिसत आहेत. एकूणच अजितदादा ही निवडणूक जिंकण्याच्या मार्गावर आहेत. कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण देखील करायला सुरुवात केली आहे. म्हणूनच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ajit pawar जायंट किलर कसे ठरले, त्यांनी हा भला मोठा विजय कसा मिळवला, काही मुद्द्यांच्या आधारे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या यंदाच्या निवडणुकीनं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे. याची दोन महत्वाची कारणं आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे तर स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते, तर दुसरं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आपले पॅनल निवडणुकीत उतरवले होते. त्यामुळे निवडणुकीचा निकाल काय लागणार याची उत्सुकता ही शिगेला पोहोचली होती. पण शेवटी अपेक्षेप्रमाणे अजित पवारांनी बाजी मारलीच. मंडळी, या कारखान्यातील एकवीस जागांसाठी तब्बल नव्वद उमेदवारांनी निवडणुकीच्या मैदानात आपलं नशीब आजमावलं. तब्बल एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास सभासद या कारखान्याचे जे की मतदार होते आणि हे सभासद माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील एकूण सदतीस गावांमधले आहेत आणि एकूण सदुसष्ट मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलेलं होतं. पण सांगायची गोष्ट अशी की या कारखान्याच्या निवडणुकीवर सबंध देशाचं लक्ष होतं. नॅशनल मीडियानं सुद्धा या निवडणुकीचं कव्हरेज केलेलं होतं. पण आता या निवडणुकीचा निकाल जवळजवळ स्पष्ट झालाय आणि या निवडणुकीत तावरे शरद पवार यांना मागे सारत अजित पवारांनी बाजी मारलेली दिसते. पण अजित पवार या निवडणुकीत जायंट किलर कसे ठरले, काही मुद्द्यांच्या आधारे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, सगळ्यात पहिला मुद्दा जो की अजित पवारांच्या पत्त्यावर पडला असं म्हणता येईल तो म्हणजे अजित पवारांचं सत्तेत असणं. आणि या गोष्टीचं बंबार्डमेंट करण्यात देखील अजित पवार या निवडणुकीत कुठेच मागे पडलेले पाहायला मिळाले नाहीत. म्हणजे आपल्या सगळ्यांना अजित पवार हे सध्या उपमुख्यमंत्री असून राज्याच्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडे यायच्या आहेत याबद्दल माहिती आहे. त्यामुळेच आपण कारखान्याचा कायापालट करून दाखवू असा विश्वास त्यांनी सभासदांच्या मनात निर्माण केला. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या प्रचारात या कारखान्याला पाचशे कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि या गोष्टीचा प्रभाव मतदारांवर पडण्याची शक्यता होती आणि झालं सुद्धा तसंच. शिवाय अजित पवार हे सध्या सत्ताधारी असल्यानं मतदारांचा कल हा त्यांच्याच बाजूला जास्त होता. त्यामुळे अजित पवार माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत पंधरा प्लस तरी जागा जिंकतील याचा एक अंदाज होता. एकूणच अजित पवार या निवडणुकीत आपण सत्ताधारी आहोत याची सभासदांना जाणीव करून द्यायला कुठेही कमी पडलेले दिसत नाही. यानंतर आता आपण पुढच्या मुद्द्याकडे वळूयात. म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार जवळजवळ यशस्वी झालेत. या विजयाबरोबरच त्यांच्या नावाची इतिहासात देखील नोंद झाली. कारण एखाद्या साखर कारखान्याची निवडणूक लढून त्यात विजय मिळवत अजितदादा तब्बल त्रेचाळीस वर्षानंतर संचालक पदावर विराजमान झाले. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री पदावर असताना साखर कारखान्याची निवडणूक लढवण्याचा त्यांचा निर्णयही ऐतिहासिक ठरला आहे. पण हा विजय मिळवत असताना त्यांच्या ग्राउंड कनेक्टचाही त्यांना फायदा होत आहे. मंडळी, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील बहुतेक संस्थांवर दादांचंच नेतृत्व आहे. शिवाय प्रत्येक गावात त्यांचा दांडगा संपर्क आहे. उपमुख्यमंत्री असून देखील तो तुटलेला नाही आहे. त्यामुळे हा गट सर्वाधिक सुरक्षित गट मानला जातो. या गटात कोणत्याही सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली असती तरी तो सहज निवडून आला असता असं बोललं जात आहे. पण स्वतः अजितदादा निवडणुकीत उभं असल्याने त्याकडे संपूर्ण सहकार क्षेत्राचं लक्ष लागलेलं होतं. मंडळी, साखर कारखान्याच्या निवडणुकीत प्रत्यक्ष उमेदवार म्हणून उतरण्याची दादांची दुसरी वेळ आहे. पहिल्या निवडणुकीत त्यांनी भवानीनगर येथील छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवलेली होती. खरं तर राजकीय आयुष्यातली त्यांची ही पहिलीच निवडणूक होती. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये झालेल्या या निवडणुकीत ते विजयी झाले होते आणि कारखान्याचे संचालक देखील बनले होते. त्यानंतर तब्बल त्रेचाळीस वर्षांनंतर ते एखाद्या कारखान्याचे संचालक बनले आहेत. त्याआधी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष बनले होते. जवळपास सोळा वर्ष ते या पदावर होते. पण आतापर्यंतच्या राजकीय वाटचालीत खासदार, आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री अशी दादांची वाटचाल राहिली आहे. पण त्याची सुरुवात ही सहकारातून झाली होती, आपल्याला विसरायला नको. आता पुन्हा त्रेचाळीस वर्षांनंतर ते साखर कारखान्याचे संचालक या पदावर विराजमान झाले आहेत. अजितदादा म्हणजे पक्का वादा असं समीकरण बारामतीच्या भागात आहे. यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे या निवडणुकीत शरद पवार त्या प्रमाणात फ्रंटफुटवर आले नाहीत. नवख्या युगेंद्र पवारांच्या खांद्यावर त्यांनी निवडणुकीची जबाबदारी सोपवली. शिवाय शरद पवारांच्या संदिग्ध भूमिकेमुळेही बराच फरक पडला. ऐन वेळेला कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तवर आपण निवडणूक लढवत आहोत असं त्यांनी जाहीर केलं. त्यांनी अजित पवारांवरही थेट आरोप करणं टाळलं. याचाच कुठेतरी त्यांना फटका बसला असं म्हणता येईल. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं? याशिवाय अजून कोणते असे मुद्दे आहेत जे अजित पवारांच्या पथ्यावर पडले? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.